संपूर्ण महाराष्ट्रभर लोकप्रिय झालेल्या आमचं at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. ईडी पासून सुटका व पालकमंत्री पदाच्या तुकड्यासाठी नात्याचा सौदा केला. राजे समर्जितसिंह घाटगे.
ज्या गोष्टीचा उल्लेख सागरने केला आणि आमच्या सगळ्या लोकांनी केला की काही दिवसापूर्वी काही चुकीचे शब्द वापरले गेले, काही चुकीचं वक्तव्य केलं गेलं, ज्याचा आज पेपरमध्ये <coughs> उल्लेख आला. मला एवढंच सांगायचं आहे की जे शब्द वापरले गेले त्याच्यावर लक्ष देण्याऐवजी ते शब्द का वापरले गेले याच्यावर सज्जन मला असं वाटतं की जास्त लक्ष दिलं पाहिजे. का वापरले गेले माहितीये का? आदरणीय शरदचंद्र पवार साहेब सभेला इथं येतात. महाराष्ट्रामध्ये कुठेही पवार साहेब प्रवेशाला आणि सभा घ्यायला कुठंच गेले नाही. कागलमध्ये एकमेव पहिलं उदाहरण ते आले. त्याच्या आधी जयंत पाटील साहेब आले, परवा सुप्रियाताई पुण्याच्या मेळाव्यात आल्या, पुढच्या मेळाव्यामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब, सचिन अहिर साहेब सगळीच आहेत. एक समजून घ्या की ज्यांनी जे काही चुकीचे वक्तव्य केले ते का केले? कारण एक काळ होता की हे सगळं त्यांचं कुटुंब होतं. मी आता काय शब्द वापरतोय, काय बोलतोय, शांतपणे ऐका. एक काळ होता जेव्हा हे सगळं त्यांचं कुटुंब होतं. आदरणीय पवार साहेब त्यांना आपल्या चिरंजीव सखे वागवायचे, चिरंजीवच होते. सुप्रिया ताई त्यांना धाकट्या भावासकं राखी बांधायची, धारले थोरल्या भावांसकं राखी बांधायचे, बरोबर का नाही? सुप्रियाताई राखी बांधायचे. हे संबंध होते, हे नातं होतं. राजकारणामध्ये आपण निर्णय वेगळे वेगळे घेऊ शकतो, पण त्यांनी केलं काय? त्यांनी या नात्याचा सौदा केला. बरोबर शब्द आहे? या नात्यांचा सौदा केला, या नात्यांची डील केली ईडी आणि पालकमंत्री पदाच्या तुकड्यासाठी, बरोबर डील केली, या संबंधांचा सौदा केला. आणि मला अंदाज आहे हे सौदा केल्यामुळं त्यांना आता एकंदरीत रात्री झोप येत नाही. ही झोप नसल्यामुळं असे चुकीचे शब्द येतात, कारण त्यांना आता त्यांचं आत्मचिंतन व्हायला लागलंय की मी मोठा मोठी चूक केली, हे सगळे संबंध गमवून ज्या गोष्टीसाठी मी तिथं गेलो हे माझ्यासाठी फार चुकीची गोष्ट आहे. आणि ते जे राग आहे, फ्रस्ट्रेशन, समरजित घाटगेपेक्षा मी माझे संबंधांचा सौदा केला, माझ्या निष्ठेचा सौदा केला, माझ्या वडिलाच्या प्रेमाचा सौदा केला, माझ्या बहिणीचा विश्वासाचा सौदा केला आणि सौदा करून पालकमंत्री पदाचं जे त्यांना कधी आयुष्यात मिळालं नाही, ज्यांनी आतापर्यंत त्यांना दिला, त्यांचा विश्वास विकून आज त्यांनी त्यांच्या नेत्याला या उतरत्या वेळामध्ये साथ सोडली.
याचा राग आहे. आणि मला एखादा शंभर टक्के अंदाज आहे की यामुळं त्यांना आता आयुष्यामध्ये झोपच लागत नाहीये. मला त्यांनी ते वक्तव्य केल्याबद्दल कुठला राग नाहीये, मला कीव येते आज त्यांच्याकडे ही परिस्थिती बघून, मला दया येते की अशा व्यक्तीची अशी अवस्था होऊ शकते. पण मी एक सांगू तुम्हाला, प्रत्येक गोष्टीची एक सीमा असते आणि ती सीमा आता ओलांडलेली आहे. आणि आता येत्या काळामध्ये कागलचे हेच स्वाभिमानी जनता प्रत्येक व्यक्तीला ज्यांनी ही सीमा ओलांडली आहे त्यांची जागा जाखून देणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. काय बोललं गेलं आदरणीय पवार साहेबांच्या सभेनंतर की एका अल्पसंख्याक व्यक्ती, सॉरी सर्वसामान्य, अल्पसंख्य सर्वसामान्य, बरोबर, हा इलेक्शन नंतर शोधू आपण ते शंभर टक्के. सर्वसामान्य व्यक्तींना पवार साहेब का मागे लागले? मला हे वक्तव्य केल्यानंतर एकच विषय आहे, तुम्ही राजकारणामध्ये ठीक आहे आपण निर्णय घेतो, पण आपल्या वडिलाला असं जातीवाद असायचा आरोप हे करणं योग्य आहे का? स्वर्गीय राजेसाहेबांना सोडल्यानंतर हे राम मंदिरच्या काळामध्ये तुम्ही टीव्हीमध्ये इंटरव्ह्यू देता की स्वर्गीय राजेसाहेब कोणाला संबोधित करताय बघा, ज्यांनी तुम्हाला राजकारणामध्ये निर्माण केलं, बरोबर. राजेसाहेब माझ्याकडे आले, ऐका महिलांनो, मला म्हटले माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे फक्त पंधरा हजार रुपये. म्हणजे काय बोलतो आपण राजेसाहेबांच्या बद्दल, त्याचा भान ठेवला पाहिजे. माझ्याकडे फक्त पंधरा हजार रुपये आहेत. राजेसाहेबांनी मला विनंती केली, मी तुला कर मला हात जोडतो, मला तुम्ही शासनाचे पैसे द्या, तु तुमच्याशिवाय हे मंदिर होऊ शकत नाही. अहो तुम्ही मंदिर बांधलं नाही बांधलं त्याचं श्रेय घ्या, पण स्वर्गीय राजेसाहेबांचा अपमान तर असं करू नका. स्वर्गीय मंडलिक साहेबांची साथ सोडल्यानंतर ज्या सदाशिवराव मंडलिक साहेबांनी तुम्हाला केडीसी बँकमध्ये आणलं, केडीसी बँकमध्ये तुमची एंट्री मंडलिक साहेबांमुळे झाली, त्यांच्याच महालक्ष्मी दूध संघाचे पैसे थकले असल्यामुळं त्या महालक्ष्मी दूध संघाचा रिकव्हरीचा बोर्ड त्याच नेत्याच्या घरासमोर लावला, लावला का नाही? काय वेदना झाली असेल मंडलिक साहेबांना? ज्या स्वर्गीय कुपेकर साहेबांनी तुम्हाला गडहिंग्लजमध्ये ओळख करून दिली, माझा मुलगा म्हणून त्याला मतदान करा, त्यांच्या निधनानंतर संध्या काकींवर जोक करताना काकींनी पक्ष बदलला, त्या पडतील, कोण ठरवणार?
हे कोण ठरवणार? आणि आज पवार साहेबांना आपण बोलताय की तुम्ही असं कसं करता. मला आपल्या सगळ्यांना हेच सांगायचं आहे की याचा एक विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. पुढच्या काळामध्ये बऱ्याच टीका टिप्पणी होतील, पण मी तुम्हाला आज सांगतो की या गोष्टीकडे आपण बघताना की कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभानी आत्ता हा निर्णय घेतला पाहिजे की ज्या लोकांनी आपली निष्ठा विकली, ज्या लोकांनी आपला स्वाभिमान विकला आणि ज्या लोकांनी ईडी आणि आपल्या पालकमंत्रीच्या स्वार्थापोटी आपल्या नेत्याचा विश्वास विकला, त्यांना येत्या काळामध्ये या जनतेने जागा दाखवून द्यायला पाहिजे. मी आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना माझी विनंती की येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद या समरजी घाटगेच्या पाठीशी असू दे. माझ्या नावामध्ये दोन सिंह आहेत, समरजित सिंह, विक्रम सिंह. तुमच्या आशीर्वादाने आणि दोन सिंह मिळाले तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं सत्यमेव जयते संविधानचं एक पद आपल्या सगळ्यांच्या कामासाठी मला करता येईल. इथं आलेल्या सगळ्या लोकांचं मी मनापासून आभार करतो. माझ्या सगळ्या माता भगिनींचा मी आभार व्यक्त करतो. माझी एक विनंती आहे, ग्रुप फोटो घेताना मला ते हातामध्ये पत्र घेऊन असे फोटो काढायचे नाही, बरोबर? सगळ्या आमच्या माता भगिनीवर एक स्नेह मिळावा म्हणून माझ्या आईंवर, माझ्या बहिणीवर मला एक फोटो, ग्रुप फोटोज काढायचा आहे. कृपया करून ते पत्र घेऊन जसं काय कुठलं कैदी नंबर असं काही तर केल्यासारखं असं काही फोटो काढू नका. मला काय वाटत नाही, कारण जेव्हा पत्र तुम्ही त्यांच्या हातात देताय आणि ते असे फोटो काढतात म्हणजे त्यांच्यावर तुम्ही उपकाराची भाषा करत नाही करताय, ते चुकीचं आहे. हेच आपल्याला बदलायचं आहे. कुठला उपकार नाही, आपला आशीर्वाद पाहिजे. आणि आपण
राष्ट्रीय काँग्रेसचे सागर कोंडेकर म्हणाले, पराभव समोर दिसू लागल्याने विरोधकांचा संयम सुटला आहे. निवडून देणाऱ्या जनतेशी गद्दारीच्या, अनैतिक व अविचाराच्या राजकारणाला आजच आळा नाही घातला तर काळ माफ करणार नाही. यावेळी सुवर्णा भोसले, रुपेश वाघमारे, अक्षय कांबळे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रमेश माळी, शाहूचे संचालक सतीश पाटील, आनंदा पसारे, ठाकरे गटाच्या जिल्हा महिला उपाध्यक्षा विद्यागिरी, अजित मोडेकर, संभाजी ब्रिगेडचे नाना बरकाळे, सज्जन पवार, सुशांत कालेकर, पंडित पाटील, माधव करीकट्टे आदी उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक अरुण गुरव यांनी केले. हिदायत नायकवडी यांनी आभार मानले.